माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
साहेबांना ज्यावेळेस असं काही करायचं असतं त्यावेळेस साहेब सांगतात की मी हे माझ्या पद्धतीनं मला जे वाटलं ते मी केलं, परंतु आता माझी भूमिका ही आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी आणि काय बोलावं. कधी कधी एक संभ्रमावस्था निर्माण करण्याच्या करता पण अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात. त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर आता उद्धवजींचा पण त्यांनी उल्लेख केला. मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मध्ये विलीन करतील.
जर तुमच्या त्या विधानावरती अजितदादा असं म्हणाले की त्यांना संभ्रमावस्था निर्माण करण्याची त्यांची कार्यपद्धती राहिलेली आहे.
आता त्याच्यावर मी काय फार बोलू इच्छित नाही, कारण कसं आहे की राजकारणामध्ये बालबुद्धी हे ज्यांचं वैशिष्ट्य असे अनेक लोक असतात आणि ते बालबुद्धीनं काही बोलत असतात, त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं आपण?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.